कैलासवासी नारायण मसू प्राथमिक शाळा कोर्टी येथे शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना विविध कलाक्षेत्रामध्ये वाव मिळावा म्हणून ही शाळा विविध उपक्रम राबवत आहे. त्याचच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना या शाळेमध्ये आनंदी बाजार डे भरून शालेय विद्यार्थ्यांना बाजार डे भरून स्वावलंब व आपला काम करून पैसे कसे कमवता यावे व व्यवहार ज्ञान कसे असावे याचे ज्ञान या आनंदी बाजार डे मधून भरविण्यात आला आहे, असे या शाळेचे संस्थापक अध्यक्ष डी यू कोंडलकर सर यांनी सांगितले.
भाजीपाला असेल, फळं असेल, खाऊ असेल, विकण्यासाठी व्यवसाय. आणि एक चित्र असं दिसतंय इथं की कुणाच्याही हातामध्ये मोबाईल नाहीये. सगळी मुलं आपल्या आपल्या या बाजारामध्ये व्यस्त आहेत, पालक व्यस्त आहेत. म्हणजे अ, काही तास तरी मुलं अ, पालक मोबाईल पासून अ, दूर आहेत. म्हणजे आज सुद्धा अशा गोष्टीतून मुलांना, पालकांना मोबाईल पासून दूर करणं शक्य आहे. अ, तरी तुमच्या या एन एम हाके प्राथमिक शाळेच्या अ, शाळेने राबवलेला उपक्रम अतिशय सुंदर आहे. अ, त्या उपक्रमाला शुभेच्छा. धन्यवाद.
या आनंदी बाजार डे मध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी पालक भाज्या, मेथी, कोथिंबीर, टमाटे, बटाटे तर काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी भेळ, पाणीपुरी, आलू पराठा, चॉकलेट, बिस्किट, कुरकुरे, उडीद वडा, गुलाबजामुन, खारी बटाटे वडा, भजी, शेंगा चटणी, दही धपाटे, आप्पे, खोबरे चटणी इत्यादी पदार्थ विद्यार्थ्यांनी बाजार डे निमित्त विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. या आनंदी बाजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी शाळेतील मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिपाई व सर्व स्टाफ जणांनी या आनंदी बाजार डेचा मनसोक्तपणे आनंद घेतला. हा आनंदी बाजार डे उत्साह साजरा करण्यासाठी कैलासवासी नारायण मसू हाके प्राथमिक शाळा मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांनी अधिक परिश्रम घेतले.
आज आमच्या शाळेमध्ये आनंदी बाजार भरलेला आहे. मग मी इथे सगळं मांडलेलं आहे, पण आपलं गिऱ्हाईक येतं, पण आपल्याला ते गोंधळात टाकतं. ते आल्यानंतर आपल्याला खूप गोंधळ वाटतो आणि आपण चार व्यक्तीच्या घरात असतो. मुली म्हणजे असं असतं की काही घरात अं, खा नुसतं म्हणजे मुली म्हणजे चूल आणि मूल. मग मुलींना कसं बाहेर यायचं? मग आज आमच्या शाळेने खूप भारी उपक्रम ठेवलेला आहे की आज आमच्या शाळेत बाजार घेऊन यायला लावलेला आहे. आम्हाला सुद्धा ज्ञान येण्यासाठी आमची शाळा खूप छान आहे. अं, आमचे मुख्याध्यापक श्री लवटे सर यांनी अं, या बाजाराचं अं, नियोजन केलं व आम्ही हा बाजार इथे घेऊन आलो आणि अं, खूपच छान आम्हाला ही शाळा वाटली. त्या शाळेत अं, खरंच शिक्षक खूप छान शिकवतात आणि आज आम्ही हे बाजार घेऊन आलो आहोत. खूप गिराईक येतात आणि ते गोंधळात टाकतात. मग एखाद्या वेळेस असं होतं की अं, आपल्याला माहीत असतं की त्यांनी पैसे दिलेले असतात, पण अं, आपल्या लक्षात नसतं. असं होतं, खूप गोंधळ होतो. मग आता काय म्हणतात की काही जण आता मुली शिकत नाही, पण अं, खेड्यातल्या मुलींचं काय होतं की आठवी नंतर लग्न केलं जातं, पण तसं न करून माझं मत आहे की सगळ्यांनी शिकावं आणि अठरा वर्षानंतर पुन्हा तुमचं काय आहे ते अ, तुमचं स्वप्न हे करावं असं माझं
या बाजार डे भरवला या शाळेने, तर या बाजार डेच्या मागचा उद्देश काय काय वाटतं तुम्हाला?
अ, ह्या बाजारडेमध्ये व्यवहारिक ज्ञान आपल्याला भेटतं, आपलं गणित परफेक्ट होतं. अ, म्हणजे ह्यावरून आपल्याला असं कळतं की आपलं गणित किती छान आहे हे आपल्या समोरच्या व्यक्तीला कळतं आणि ह्या बाजारातून नॉलेज येतं आपल्याला.
ही शाळेनं राबवलेला उपक्रम चांगला आहे का काय? म्हणजे लो- विद्यार्थ्याला काय म्हणजे काय घ्याय घ्यायचं यातून?
अ, ह्या शाळेने अ, बाजार डे साजरा करण्याचं ह्या मागचं कारण असंच आहे की मुलांना अ, ज्ञान यावं, ते बाहेर गेल्यानंतर म्हणजे अ, परदेशात गेल्यानंतर त्यांना कुठलीही अडचण येऊ नये.